नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आता मी तुमच्यासोबत एक खास अशी रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी काय केलेलं आहे, बटाटे दोन बटाटे असे बारीक चिरून घेतलेले आहे, दोन कांदे चिरून घेतलेले आहे, त्यानंतर दोन तीन शिमला मिरची चिरून घेतलेली आहे, टोमॅटो चिरून घेतलेले आहे आणि त्यानंतर जी फ्लावर आहे ती पण चिरून गरम पाण्यात मी उकळून घेतलेली आहे, जेणेकरून त्याच्यावर काही केमिकल्स वगैरे असतील ते सर्व निघून जातील. आता काय करायचं आहे, ज्या सर्व भाज्या आहे त्या सर्व आपण अशा कुकरमध्ये घालून घेणार आहोत. तर खूप छान लागते रेसिपी, तुम्ही पण घरी नक्की करून बघा. ज्यावेळेस तुम्हाला ह्या उन्हाळ्यामध्ये ना भाजी पोळ्या करायचा आपल्याला फार कंटाळा येतो, कारण फार गरम होतं त्या टायमिंगला, अशा वेळेस तुम्ही भाजी नक्की बनवा. सर्व भाज्या टाकल्यानंतर काय करायचं आहे, अर्धा चमच त्यात मीठ घालायचं आहे आणि वरतून थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, पाणी घातल्यानंतर कुकरला झाकण लावून गॅसवर मस्त दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकर गार झाला की त्यानंतर टोमॅटोची साल आहे इझिली निघतात, मग ते आपण पहिले काढून घ्यायचे, कारण ते बारीक होत नाही, त्यामुळे ते काढून घ्यायचे. आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, मॅशर जे असतं त्यांनी ते सर्व भाज्या ज्या आहेत ते आपल्याला बारीक करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करत आहे, एकदम मस्त. आणि पाणी एक्स्ट्रा जास्त घालायचं नाही, पाणी थोडंच घालायचं, अर्धा ग्लासलाही थोडं कमी पाणी घालायचं, कारण त्यात आपल्याला जास्त पाणी झालं तर ते मॅशरने व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे पाणी कमी घालायचं. त्यानंतर मॅशरने बारीक झालं का ते साईडला ठेवायचं. त्यानंतर कढईमध्ये दोन चम्मच तेल घालायचं. त्यानंतर त्यात मोहरी घालायची, मोहरी पूर्ण तडतडू द्यायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्याची पानं मस्त तडतडली की त्याच्यामध्येही मग कांदा टाकायचा आहे एकदम बारीक चिरून. त्यानंतर थोडंसं मीठ, कारण कांदा मग मिठाने पटकन परतून जातो. मस्त मीठ घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं, कांदा असं मस्त लालसर असं परतवत राहायचं आहे. त्याचबरोबर आता आपण काय करायचं, आलं लसूण घ्यायचं आहे, आलं लसूण आणि ते खलबत्त्यात एकदम मस्त ठेचून घ्यायचं, याने खूप छान चव लागते, त्यामुळे खलबत्त्यामध्येच ठेचून घ्यायचं मस्त. आणि मस्त प ठेचल्यानंतर असं फोडणीत ते टाकायचं आहे, मस्त परतून घ्यायचं ते पण कांद्याबरोबर. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं कांदाही मस्त असा परतला गेलेला आहे. तर काय करायचं आहे, कांदा आपला परतून झाला की त्याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत जो आहे वाटाणा, जो आपला हिरवा वाटाणा असतो तो घेतलेला आहे मी सोलून. आणि त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, टोमॅटो पण बारीकच चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित मस्त परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, थोडंसं त्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. काय होईल, मिठाने ना वाटाणा जो आहे तो पण शिजला जाईल आणि टोमॅटो पण मस्त मऊसूत शिजून जाईल. त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं, मस्त परतून त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून झाल्यानंतर तुम्ही बघून घ्यायचं पहिले वाटाणा शिजला आहे की नाही, नसेल शिजला तर परत थोडंसं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर घालायची. त्यानंतर आपले मसाला डब्याचे मसाले असतात, लाल तिखट, काळा मसाला, हळद, ते घालायचं आहे आपल्या चवीनुसार आणि मस्त परतून घ्यायचं. आता ही जी फोडणी आहे मस्त अशी ती शिजू द्यायची. त्यानंतर त्या फोडणीत हे सर्व ज्या भाज्या आहे शिजलेल्या त्या घालून घ्यायच्या आहे आपण. तर तुम्ही बघू शकता मी पूर्ण घातलेलं आहे व्यवस्थित असं. आता सर्व मिक्स करून घ्यायचं, सर्व असं व्यवस्थित त्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
सर्व, जेणेकरून त्याचं जे ज्या भाज्या आहे त्या मस्त अशा फोडणीच्या कलरमध्ये म्हणजे त्याचं क जे पर आपण भाज्या वगैरे शिजवलेल्या आहे त्याला मस्त असा कलर येईल, त्यामुळे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर खूप छान लागते मस्त, म्हणजे सर्वजण घरातले आवडीनं खातील ही भाजी. मी नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि पटकन झटकन होते, जास्त टाईम लागत नाही. त्यानंतर काय करायचं आहे, या भाजीमध्ये वरतून घालायचं आहे आपल्याला पावभाजी मसाला, जो तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही टाकायचा आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जास्त आवडत असेल तसं तुम्ही घालायचं आहे. मस्त पावभाजी मसाला मी तरी मोठे दोन चम्मच पावभाजी मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मस्त असं प हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर घालायची, मस्त ही भाजी आपण मंद आचेवर शिजू द्यायची आहे. मस्त तिला एखादं असं म्हणजे तरी वगैरे अशा प्रकारे तुम्ही करायचं. तुम्हाला पातळ धरायची असेल थोडीफार तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. पण मस्त अशी आपली पावभाजी शिजली आहे, खूप छान लागते, घरातले सगळेजण आवडीनं खातात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने. आणि कुकरमध्ये एकदम पटकन झटकन ते जास्त टाईमही लागत नाही. आणि या गरमीच्या दिवसामध्ये हप्त्यातून एखाद्या वेळेस बनवले तुम्ही तरी चालेल, कारण पोळी करायचं खरंच फार कंटाळा, कारण इतकं गरम होतं उन्हाळ्यामध्ये. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारची पावभाजी जर ट्राय केली तर नक्की घरातले सर्वजण आवडीनं खातील. तर तुम्ही बघू शकता मस्त आता मी तव्यावर तूप घातलेलं आहे, त्याच्यावर मस्त पा थोडी भाजी घालून पाव हे जे आहे ते भाजून घेत आहे. मस्त लागते ही पावभाजी, नक्की ट्राय करा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, माझी रेसिपी कशी वाटली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त अशी झणझणीत आणि मस्त टेस्टी अशी पावभाजी तुम्ही खायला या. तर बघू शकता किती छान आपले पावही भाजलेले गेले आहे आणि भाजी मस्त झालेली आहे. टोमॅटो मी कमी घातलेले आहे, तुम्हाला जास्त कलरसाठी म्हणजे कलर जसं ला लाल हवा असेल पावभाजीचा तर तुम्ही टोमॅटो जास्त घातले तरी चालेल, ते आंबट लागते म्हणून मी कमी घातलेले आहे. Thank you.